मोठी बातमी, जलजीवन मिशनच्या कामात भ्रष्टाचार, पाण्याच्या टाकीवर बसून तरुणाचं आमरण उपोषण सुरू. माढा तालुक्यातील मौजे बुद्रुकवाडी येथील jaljivanmission योजनेअंतर्गत झालेल्या कामात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करत बुद्रुकवाडीतील तरुणाने जुन्या पाण्याच्या टाकीवर ठिय्या मांडत आज सायंकाळपासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. ऋतिक आबाजी बुद्रुक असं या तरुणाचं नाव असून त्याने जलजीवन मिशनच्या झालेल्या कामात भ्रष्टाचार व कामे अपूर्ण असल्याची लेखी तक्रार पंचायत समिती कुर्डवाडी येथे दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीसला केली होती. बुद्रुकवाडीत झालेली कामे निकृष्ट तर अपूर्ण असून याबाबत उपोषण कर ऋतिक बुद्रुक काय म्हणालेत पाहूयात. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह maharashtra झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
मी मौजे बुद्रुकवाडील येथील रहिवासी ऋतिक आबाजी बुद्रुक. मी अमरण उपोषणासाठी जुन्या टाकीवरती बसलेलो आहे व जलजीवन मिशनमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. जोपर्यंत त्या भ्रष्टाचाराची कारवाई होत नाही आणि माझे म, मुद्दे आहेत भ्रष्टाचार झालेलेचे अ, पाण्याची टाकी, अ, पाण्याच्या टाकीपर्यंत आलेली पाईपलाईन व गावातील नळ करण्यासाठी कॉन्क्रीट रोड फोडलेला आहे, ते अद्याप झालेले नाहीत व केलेले नाहीत. जोपर्यंत माझ्या अटी व मुद्दे मान्य होत नाहीत तोपर्यंत मी अमरण उपोषण करणार आहे.